गव्हाच्या पिठाचा हलवा करण्यासाठी गॅसवर एक कढई ठेवलेली आहे. त्यामध्ये सुरुवातीला एक तीन टेबलस्पून तूप घालायचं आहे आणि त्या तुपामध्ये एक वाटी मी गव्हाचं पीठ घेतलं आहे. एक वाटीला थोडं कमी आहे. त्या तुपामध्ये सुरुवातीला हलवून घ्यायचं आहे. परत अजून तीन टेबलस्पून तूप घालायचं आहे. ह्या हलव्याला जरा तूप जास्त लागतं, जेवढं तुम्ही तूप घालाल तेवढं त्या हलवा चांगला मोकळा होतो. आता यामध्ये चांगलं हलवून घ्यायचं तुपामध्ये. तुपामध्ये पीठ चांगलं ब्राऊन कलर येऊपर्यंत भाजून घ्यायचं आहे. तेव्हा हे आता भाजून घेतलेलं आहे. इकडे मी पाणी दोन वाट्या गरम करायला ठेवलं आहे उकळायला. आता हे ब्राऊन कलरचं भाजलेलं आहे. त्याच्यामध्ये सुरुवातीला थोडं पाणी घालायचं आहे. थोडं थोडं पाणी घालायचं, एकदमच ओतायचं नाही. हे आधी हलवून बघायचं. हे थोडं पाणी घातलेलं आहे. हे लगेच घट्ट येतं. परत अजून थोडं पाणी घालूया. परत हलवायचं. आता हे हलवून पाहूया. आता हे पण घट्ट झालं आहे. आणखीन थोडं पाणी घालायचं आहे. मी दोन वाटी पाणी उकळायला ठेवलेलं. ड्रायफ्रूट्स घालायचं, बदाम आणि काजूचं काप केलेले आहेत ते टाकायचे त्यात. आता हे चांगलं हलवायचं आहे. तेव्हा हे हलवून झालेलं आहे. यामध्ये मी अर्धी वाटी साखर घेतलेली आहे. तुम्हाला जर जास्त गोड हवं असेल तर अर्धी वाटी सगळी घाला, मी त्यातली थोडी ठेवलेली आहे. आता ही साखर त्यात चांगली एकसारखी करून घ्यायची. हलव्यामध्ये साखर हलवलेली आहे. एक चमचा वेलदोडा पूड घालायचे, तीही चांगली त्यात हलवून घ्यायची. वेलदोडा पूड चांगली मिक्स करून घ्यायची. आता ही वेलदोडा पूड मिक्स झालेली आहे. यावर परत एक टेबलस्पून तूप घालायचं आहे आणि तूपही त्यामध्ये चांगलं हलवायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे तूप मिक्स करून घेतलेलं आहे. दोन मिनटं झाकण ठेवायचे. आता हे वाफ देऊन दोन मिनटं झालेले आहेत. झाकण काढून बघूया. आपला हलवा आता तयार झालेला आहे. हे गव्हाचं पीठ तुम्ही जेवढं चांगलं भाजाल तेवढा आपला हलवा हा मोकळा होतो. नाहीतर गव्हाचं पीठ जर भाजायला कमी पडलं की ते एकदम चिकट होतो असा. त्यामुळं गव्हाचं पीठ चांगलं भाजायचं आणि तूप व्यवस्थित घालायचं. आता ह्याला मला हलवा करण्यासाठी इथे तूप सहा ते सात टेबलस्पून तूप लागलेलं आहे आणि सव्वा वाटी पाणी लागलेलं आहे. आता आपला हलवा तयार झालेला आहे. झाकण ठेवूया.
गव्हाच्या पिठाचा हलव्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून कळवा. माझे चॅनल सबस्क्राईब करा आणि माझा व्हिडिओ लाईक करा, इतरांना शेअरही करा.